Arogya Jagruti.
ते जे माझ्याकडे जेव्हा आलेले त्यांना एच बी पण त्यांचा खूप लो होता, कारण पेशंट जेवूच शकत नव्हते, म्हणजे पाणी सुद्धा पिता येत नव्हतं त्यांना, की पाणी पिलं की ते छातीतलं पाणी असल्यामुळे त्यांना दम लागायचा खूप आणि ठसका लागायचा. त्यामुळे आम्ही आरटी टाकूनच ठेवलेलं त्यांना. आणि नंतर मग त्यांना जसं जसं त्यांच्या छातीतलं पाणी कमी होत गेलं तर त्या हिशोबाने मग त्यांचा इंटेक वाढवला. आधी तर काहीच इंटेक न देता आम्ही त्यांना ठेवलेलं होतं, फक्त ज्यूसवर त्यांना दहा ते बारा दिवस आम्ही फक्त ज्यूसवर आणि डाएट चार्ट वगैरे देऊन तो फॉलो केलेला. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू, कारण त्यावेळी जर त्यांना जेवण दिलं असतं तर ते ते दगावू पण शकत होते, कारण त्यांच्या इंटेक म्हणजे जे प्रक्रिया असतं आणि जिथे आपण जेवण वाटून घेतलं तर त्याच्यावरती प्रेशर येऊन त्यांना ऑक्सिजन सॅच्युरेशन त्यांचं कमी होऊ शकतं. तर त्याच्यासाठी त्यांना जेवण दिलंच नाही, आरटी टाकून त्यांना फक्त ज्यूसवर ठेवलं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू त्यांना जेवण वगैरे सुरू केलं. म्हणजे एकतर पंधरा ते वीस दिवस तर त्यांना कुठलंही जेवण दिलेलं नव्हतं. ते ऍक्च्युली ते सांगतोय ना, ऍक्च्युली पूर्ण कॅन्सर सगळ्या शरीरामध्ये पसरलेला आणि फुफ्फुसामध्ये नोड्स असतात आणि फुफ्फुसामध्ये जेव्हा नोड्स होतात तेव्हा बॉडीतलं जे पाणी असतं ते सॅच्युरेट होतं, कारण फुफ्फुसातल्या जे लिम्फ नोड असतात त्या डिॲक्टिव्हेट होऊन जातात, ते रेजिस्ट करत नाही शरीराला. त्यामुळे जे पाणी असतं शरीरातलं ते तिथे सॅच्युरेट होतं आणि ते सॅच्युरेट झाल्यामुळे मग तिथे पाणी जमा होतं. हे प्रत्येक लंग कॅन्सरच्या पेशंटमध्ये किंवा ट्युबरक्युलोसिसच्या पेशंटमध्ये हा सिम्पटम दिसायला मिळतो. छातीत पाणी झालं किंवा त्यांना आयसीडी टाकतात, नळी टाकून पाणी काढतात. ही कॉमन गोष्ट आहे, म्हणजे लंग कॅन्सरच्या ऑलमोस्ट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पेशंटमध्ये करावंच लागतं. तर त्यांच्या पुढे फोर्थ स्टेजच्या पलीकडे, कारण मी पेट स्कॅन रिपोर्ट जोडलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. स्कॅनसाठी
देतो. हा.
त्या डॉक्टरचं
त्या डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की
तुम्ही बोला.
तिथल्या डॉक्टरांनी असं सांगितलं होतं, एम डी होते स्पेशलिस्ट कॅन्सरचे, त्यांनी सांगितलं की यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे स्प्रेड झालेला आहे, तुम्ही कुठेही नेला तरी चान्सेस खूप कमी आहेत, नव्वद टक्के चान्सेस नाही पेशंट दगावू शकतो, असं त्यांनी आम्हाला डिस्कशनमध्ये सांगितलं होतं.
हं.
पेशंटच्या समोर त्यांनी सांगितलं नाही या गोष्टी, अं, नंतर आम्हाला रूममध्ये बोलून सांगितलं होतं.
हं.
पण अं, त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरलो होतो. परत अं, आमच्या रिलेटिव्ह त्यांनी रेफरन्स दिला आणि आम्ही डायरेक्ट इथे आलो. ज्या दिवशी ऍडमिट झालो त्या दिवशीपासून आम्हाला फरक पडत गेला. ऑलमोस्ट आम्ही सव्वीस सत्तावीस दिवस इथे आयसीयू मध्ये ऍडमिट होतो आणि त्याच्यानंतर परत आम्ही चार महिने रिपोर्ट केला, पेट स्कॅनचे रिपोर्ट केले. ऑलमोस्ट नव्वद ते पंच्याण्णव टक्के तिचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. आणि आता सध्या तिला असं फील होतं की मी आजारीच नाहीये एवढी.
हं.
अं, चार पाच किलोमीटर जरी वॉकिंग केलं तिला अं, धाप लागत नाहीये, म्हणजे दम लागत नाही किंवा थकवा नाहीये, एकदम ती नॉर्मल आहे सध्या तरी, काही सुद्धा त्रास नाही तिला. सॉरी,
कर्नाटकला कोणत्या डॉक्टरकडे तपासण्याचं नाव आणि त्यांचा रिपोर्ट आहे का?
रिपोर्ट नाव म्हणजे लक्षात नाही, पण रिपोर्ट होते आमच्याकडे. आम्ही तिथे स्कॅनिंग केले होते, सिटी स्कॅन केले होते, त्याचे रिपोर्ट आहेत आपल्याकडे.
रिपोर्टवर नाव असेल.
हा, डॉक्टर अशोक राय असे काही त्यांचं नाव आहे. हा, हो, आम्ही एक्सरेचे रिपोर्ट केले होते, त्यांनी सांगितलं पूर्ण त्यामध्ये फ्लूइड जमा झाले छातीमध्ये.
ऍक्च्युली त्यांच्या छातीमध्ये खूप पाणी होतं.
पाणी.
आमच्याकडे सुद्धा त्यांच्या छातीतलं आम्ही तीन वेळा पाणी काढलेलं आहे.
हं.
आमचे जे क्रिटिकल केअर जे बघतात डॉक्टर चालेकर सर, तर त्यांनी त्यांच्या छातीतलं पाणी तीन वेळा काढलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी होऊ नये म्हणून आम्ही वेगळ्या प्रकारचं ट्रीटमेंट त्यांना दिली की त्याच्यानुसार पाणी नको व्हायला छातीमध्ये त्याच्यानंतर कधी. तर मागचे पाच महिने ते माझ्याकडे येत आहे बँगलोरवरून, इतका लांब प्रवास करून येतात, तरी त्यांच्या छातीत कुठलेही पाणी नाही.
परत
कारण आम्ही एक्सरे वगैरे रिपीट करतोय प्रत्येक वेळेस, किंवा त्यांना फिजिकल चेकअप पण पूर्ण होतं, त्यांची त्यांची ब्लड टेस्ट दर मंथली होत आहे मागच्या चार महिन्यापासून, तर त्यांचे सगळे एच बी वगैरे पलीकडे आहे. आता ही पेशंट जाणारच हे डॉक्टरांनाही माहिती असतं, मग तशीही पेशंट आम्ही ट्रीट करतो असं आम्ही सांगतो. आम्ही कुठलाही दावा वगैरे करत नाहीये की असं येणारा प्रत्येक पेशंट आमच्याकडनं बरा होऊन जाईल असं पण नाहीये. फक्त आम्ही हे तुम्हाला याच्यासाठी बोलवलं की अशा प्रकारचे पेशंट काही असतील तर आम्ही ते ट्रीट करू शकतो. आता कॅन्सर हॉस्पिटल असू द्या की सगळे कॅन्सर असू द्या, डाटामधून प्रत्येक पेशंट रिजेक्ट झालेले आम्ही ट्रीट केलेले आता पण आहेत आमच्याकडे. म्हणजे ज्या पेशंटला तुम्ही सांगितलं की हा पेशंट पाच दिवसात चालला जाईल, ते पण पेशंट आमच्याकडे आहेत अजून.
अजून ट्रीटमेंट घेतात. तर असे बरेच असतात. आता काय होतं, हे या हॉस्पिटलला त्यांचाही दोष नाही त्याच्यात, कारण गर्दी इतक्या प्रमाणात असते, त्यांच्याकडे ऍडमिशनला जागा नसतात. मग ते तेच पेशंट सिलेक्ट करतात की जे आपण वाचवू शकतो. आता ही पेशंट वाचणार नाही हे त्यांनाही माहिती होतं आणि जगातल्या कुठल्याही डॉक्टरला माहिती होतं की हे पेशंट वाचणार नाही, पण ती पेशंट पण आम्ही ट्रीट केली हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही बोलवलेलं. बाकी आम्ही कुठलाही असा दावा करत नाहीये की हा या प्रकारचा प्रत्येक पेशंट आम्ही ट्रीट करू, कारण पेशंटच्या फिजिओलॉजी सगळ्या गोष्टी डिफरंट असतात. पेशंटला क्रोसिनची सुद्धा रिएक्शन येऊन पेशंट दगावू शकतो, तर ह्या गोष्टी वेगळ्या असतात. तर त्यामुळे आपण फिजिओलॉजिकली आम्ही असा कुठलाही दावा वगैरे करत नाहीये. फक्त या प्रकारचे पेशंट आमच्याकडे आले तर आम्ही ट्रीट करू शकतो. आणि समजा आमचा पब्लिकला हेच उद्देश आहे की तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलनी सांगून दिलं की हे
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
एजे न्यूज़ को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं।